पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकोणीस जानेवारीला सोलापूर दौऱ्यावर येणार असून अव्वर मुख्य सचिवांनी ही तारीख फिक्स असल्याचं सांगितलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे श्रमिकांच्या स्वप्नातील घरांची चावी देण्यासाठी एकोणीस जानेवारी रोजी सोलापूरला येणार आहेत एकोणीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सोलापूर दौरा निश्चित झालेला आहे अशी माहिती महाराष्ट्र गृहनिर्माण मंत्रालयाचे अव्वर मुख्य सचिव वलसा नायर सिंग यांनी भ्रमणध्वनीद्वारे रेनगरचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसैया आडम मास्तर यांना दिले त्या अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा श्रमिकांच्या वतीनं भव्य आणि दिव्य स्वरूपात हर्षोल्लासात जल्लोषात स्वागत करण्यात येणार आहे सोलापूर शहर आणि ग्रामीण भागातून किमान एक लाख श्रमिकांना याचं निमंत्रण देण्यात येणार आहे समाजाच्या सर्व थरातील सर्व वर्गातील श्रमिक कष्टकरी बांधव जाहीर सभेसाठी येणार आहेत ही अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे हा स्वप्नपूर्ती सोहळा सोलापूरच्या इतिहासात भर टाकेल असं मत रेनगरचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसह्या आडम मास्तर यांनी व्यक्त केलं